सकाळी वाढदिवसाचा सत्कार, सायंकाळी त्यांच्या निधनाची बातमी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजेंद्र गायकवाड वय पन्नास यांचा सकाळी ग्रामपंचायतीच्या वतीने वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. सायंकाळी मात्र त्यांच्या निधनाची बातमी सर्वत्र पसरली. राजेंद्र गायकवाड मुस्ती ग्रामपंचायतीचे पाच वर्षे सरपंच होते. तंटामुक्त अध्यक्ष, सोसायटी संचालक आदी पदांवर त्यांनी काम केले. त्यांच्या लोकप्रियतेमुळेच पत्नी रेखा गायकवाड या जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. एक जून रोजी सकाळी सरपंच बालाजी जमादार, नागराज पाटील, रविकिरण मेहता यांनी ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार केला. सायंकाळी मात्र हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांची प्राणज्योत मालवली. काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी करण्यात आली होती. त्यांच्या पश्चात पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या रेखा गायकवाड, तीन मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. या आकस्मिक घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.